स्वर्गीय विष्णुपंत कोटे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 42 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर आयोजित केला आहे. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. तरी विवाह इच्छुक परिवाराने आपली नावे 15 नोव्हेंबरच्या आत नोंदवावी. सामुदायिक विवाहामध्ये संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा उपलब्ध आहेत. वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाह करता सफारी व हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसार उपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही पक्षाकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकाकडून काढली जाईल. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवाराने आमदार देवेंद्र राजेश कोटे यांच्या संपर्क कार्यालयात संपर्क साधावा. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025साठी राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेने निश्चित झालेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसंच नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालं आहे. या आरक्षणाबाबत सोलापुरातील राजकीय विश्लेषक नितीन पात्रे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या 2025 निवडणुकीच्या प्रारूप आराखडा आणि त्यानंतर आता आरक्षणाच्या सोडतीचा एक सोडत ही आज सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून जाहीर करण्यात आली आणि हुतात्मा स्मृती मंदिर येथे सकाळी 9:30 वाजल्यापासून ह्या प्रभागाच्या आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली. त्याच्यामध्ये ज्या सवलती जाहीर करण्यात आल्या त्याचा अनुक्रम असं होतं की अनुसूचित जातीसाठीच्या 15 सीट होत्या, त्यापैकी 8 ह्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या. अनुसूचित जमातीसाठीच्या 2 सीट होत्या, त्यापैकी 1 राखीव ठेवण्यात आली आणि नागरी प्रवर्ग म्हणजेच ओबीसी साठीच्या 27 जागा होत्या, त्यापैकी 14 जागा ह्या आरक्षित महिलांसाठी करण्यात आल्या आणि सर्वसाधारणसाठी 58 जागा होत्या, त्यात 28 जागा ह्या आरक्षित करण्यात आल्या. म्हणजे 51 सीट ह्या जागा महिलांसाठी तर राखीव ठेवण्यात आल्या. जवळपास 102 प्रभागाचा हा ह्या पद्धतीची सोडत आज पालिका आयुक्त आणि प्रशासनाकडून जाहीर करण्यात आली. पण माझा जो काही प्रश्न असा आहे की 2017च्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने आरक्षण सूची निश्चित करण्यात आली होती लोकसंख्येच्या आधारावर, त्या पद्धतीनं यंदाच्या 2025च्या आरक्षण सोडत पद्धतीमध्ये ती सूची दिसत नाही. याचं कारण 2017 आणि 25 मध्ये आपण कंपेअर केलं तर आपल्याला लक्षात येईल की 2017 मध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या निश्चित करण्यात, लोकसंख्या म्हणतो, जागा निश्चित करण्यात आल्या होत्या, माफ करा, अनुसूचित जातीच्या जागा ज्या निश्चित करण्यात आल्या होत्या त्या 15 होत्या. 2025ला त्या 15 ठेवण्यात आल्या. 2017साठी 2 जागा अनुसूचित जमातीसाठी होत्या, त्या 25ला 2 जागा अनुसूचित जमातीसाठी तशा ठेवण्यात आल्या. ओबीसी नागरिक मागासवर्ग प्रवर्गासाठी 2017ला 28 जागा होत्या आणि 2025ला 27 जागा, म्हणजे या ठिकाणी एक जागा मायनस दिसते. आणि 2017ला सर्वसाधारण म्हणजे खुल्या जागा ह्या 57 जागा होत्या, त्या आता 2025ला 58 जागा झाल्या, म्हणजे जवळपास एक जागा. म्हणजे जर का आपण 102 प्रभागाचा जर का एक सारासार विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की ओबीसीची एक जागा म्हणजे अर्धा टक्का जरी वाढला तर प्रशासनाला किंवा नियमानुसार 243 टी अनुच्छेद, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 243 टीच्या अनुषंगाने त्यांना तो अधिकार आहे की तो अर्धा टक्का जरी झाला तर तो एक सीट हे ओबीसीलाच गेली पाहिजे. पण पालिका प्रशासनाने ती ओबीसीची एक सीट ही जवळपास खुल्या वर्गासाठीच ती ओपन करून दिली. म्हणजे जवळ एकूण असं लक्षात येतं की ओबीसीच्या प्रवर्गामध्ये येणाऱ्या उमेदवारासाठी किंवा प्रवर्गासाठी ही खूप मोठी धोक्याची घंटा म्हणावी लागेल. एक सीट म्हणजे एक प्रतिनिधी ओबीसीचा सभागृहामध्ये येणं आणि त्याचं प्रतिनिधित्व त्या भागाला विकासासाठी मदत करणं हे किती महत्वाचं असतं हे त्या ओबीसी, ST आणि SCच्याच प्रवर्गातील लोकप्रतिनिधींनी समजून घेऊ शकतो. माझं म्हणणं इतकंच आहे की भारतीय संविधानाच्या दिलेल्या अधिकाराचा जर का इथं कुठं वापर केला जात नसेल किंवा त्याचा गैरवापर किंवा त्याच्याकडे असलेल्या अधिकाराला कुठेतरी एक बाजूला सारून खुल्या प्रवर्गाला एक मोकळं रान करून देण्यासारखं आहे. मी अजूनही म्हणतो की पालिका प्रशासनाने 2017ला आणि 2025 मध्ये ज्या प्रवर्गाच्या रचना केल्या होत्या आणि ज्या पद्धतीने प्रवर्ग निश्चित करण्यात आले होते त्याप्रमाणेच झालं पाहिजे होतं, पण यंदा तसं झालेलं दिसत नाही. ओबीसीच्या प्रवर्गातली एक जागा खुल्या वर्गात आल्यामुळे सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणूक अधिकारी आणि सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त, प्रशासक हे जबाबदार आहेत. अजूनही वेळ आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये, त्यांनी ती दुरुस्ती करावी आणि त्या दुरुस्तीनुसारच त्या पद्धतीने प्रवर्ग ओबीसीचा प्रवर्ग निश्चित करावा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.